नमस्कार, SBS news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित त्या संस्थेची एक शाखा नेताजी सुभाष विद्यालय, केतुरदोन, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या विद्यालयाची माजी विद्यार्थिनी जस्मिन शेख हिने नुकतेच स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन केलं आणि त्यानिमित्तानं विद्यालयामध्ये तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी तिनं आपलं मनोगत व्यक्त केलं. ऐकूया तिच्याच शब्दात. अर्थात हे मार्गदर्शन स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्वांनाच मार्गदर्शक ठरेल अशी अपेक्षा आम्ही या न्यूज चॅनलच्या यूट्यूब न्यूज चॅनलच्या वतीने व्यक्त करत आहे. ऐकूया जस्मिन शेख हिचं मनोगत.
माझे नाव जास्मिन दस्तगीर शेख. सध्या माझी महाराष्ट्र शासनामार्फत घेण्यात येणाऱ्या जलसंपदा विभागामध्ये कॅनल इन्स्पेक्टर म्हणून या पदी निवड झाली आहे. माझे मूळ गाव हिंगणी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माझं प्राथमिक शिक्षण हिंगणी या गावामध्ये झालेलं आहे. तसेच माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण हे माझे नेताजी सुभाष माध्यमिक विद्यालय, केतूर नंबर 2, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. त्यानंतर मी पदवीचं शिक्षण बारामतीला विद्याप्रतिष्ठान या कॉलेजमध्ये झालेलं आहे. तालुका बारामती आणि जिल्हा पुणे या ठिकाणी पूर्ण झालं. त्यानंतर मी स्पर्धा परीक्षा करायच्या तयारीसाठी पुण्याला गेले होते. आता 2023मध्ये सरकारमार्फत बऱ्याच ठिकाणी सरळ सेवेच्या एक्झाम घेण्यात येत होत्या. त्यामधूनच जलसंपदा विभागाने कॅनल इन्स्पेक्टर या पदाची एक्झाम परीक्षा घेतली. त्यामध्ये माझी बारामतीला शिकत असताना मला स्पर्धा परीक्षेची ओढ लागलेली होती. त्यासाठी मी तिथल्या शिक्षकांशी कॉन्टॅक्ट केला. त्यांनी मला माहिती दिली की ही स्पर्धा परीक्षेतून तुला असे या पद इथपर्यंत तू जाऊ शकते, हे पद मिळू शकते. त्यासाठी मी पुण्याला गेले. तिथे गेल्यानंतर मला मी अभ्यास करत असतानाच ह्या पदाची माहिती मिळाली. तिथे माझ्यासोबत जे होते त्यांनी मला सगळ्यांनी ह्याबद्दल मार्गदर्शन केले. तिथल्या शिक्षकांनी 2024मध्ये मी ही परीक्षा दिलेली होती आणि त्याचा अंतिम निकाल हा 31 जुलै 2024 रोजी आला. या सगळ्या प्रवासामध्ये मला माझ्या आईचं आणि माझ्या मामांचं खूप जास्त सहकार्य झालं. ते होते म्हणूनच मी आज इथपर्यंत पोहोचले. मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते की त्यांनी मला एवढं मोठं होण्यासाठी त्यांनी मला नेहमी प्रेरणाऱ्या सगळ्यांना माझा एकच संदेश असेल की परीक्षेमध्ये खूपच जास्त स्पर्धा वाढलेली आहे, तर तुम्हाला अभ्यास हा खूप जास्त करावा लागेल, खूप मेहनत करावी लागेल. या गोष्टीचा विचार करू नका की होईल का नाही, होणारच आहे. मेहनत करताय तर त्याचं फळ नक्कीच मिळेल तुम्हाला एक दिवशी.
ते फक्त लक्षात ठेवा की तुम्ही कुणासाठी करत होता. आपल्या आईवडिलांचा चेहरा समोर ठेवून नेहमी अभ्यास करत राहा, तुम्हाला यश नक्कीच. ग्रामीण आणि शहरी विद्यार्थ्यांमध्ये नेहमीच फरक दिसून येतो. शहरी भागात विद्यार्थ्यांना सहज साहित्य उपलब्ध राहते, तसेच ग्रामीणमध्ये त्या गोष्टी मिळत नाहीत लवकर ना. तर ग्रामीण विद्यार्थ्यांना आता हाच माझा सल्ला आहे की सगळ्या गोष्टी मोबाईलवरती उपलब्ध आहेत, तुम्ही ते जास्त मेहनत घ्या, तुमची मेहनतीने तुम्हालाही नक्कीच यश मिळेल. ग्रामीण आहोत म्हणून सगळ्या गोष्टी मिळत नाही ह्या तुम्ही बाव करून घेऊ नका कधीच. सगळ्या गोष्टी मोबाईलवरती अवेलेबल आहे, तुम्ही इथे बसून देखील त्या परीक्षेचा अभ्यास करू शकता. तुम्हाला पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जाण्याची गरजही नाही आहे. आणि सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा, तुम्ही या क्षेत्रामध्ये यावी हीच मी अपेक्षा करते.